नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहूया संघर्ष हेच जीवन आहे. गौतम बुद्धाची एक छानशी कथा आपण पाहूया. राजगृह नगरीत त्या काळी मोठा उत्सव भरला होता. राजाने नगरातल्या सर्व लोकांसाठी अन्नदान व कपड्यांचे वाटप सुरू केले होते. लोक रांगेत उभे होते, हसत खेळत आपले वाटप घेत होते. तेव्हाच दूरवरून एक अशक्त कृश शरीराचा, चेहऱ्यावर दुःखाच्या रेषा असलेला एक तरुण त्या गर्दीत आला. त्याच्या हातात काही नव्हते. अंगावर फाटकी वस्त्र, पाय मातीने माखलेले. लोक त्याला पाहून बाजूला सरकत होते. काही जण त्याची थट्टा करत होते, तर काही जण घृणेने वळून जात होते. तो तरुण मात्र सरळ गौतम बुद्ध जिथे बसले होते तिथे पोहोचला. तो बुद्धांच्या पायाशी बसून म्हणाला, भगवान, माझं जीवन संघर्षाने भरलेलं आहे. रोज भुकेसाठी झगडावं लागतं, रोज अपमान सहन करावा लागतो. माझ्या नशिबात सुख आहेच की नाही हा प्रश्न मला रोज पडतो. मला सांगा, हा संघर्ष कधी संपणार? बुद्धाने त्याच्याकडे शांत नजरेने पाहिलं. मग हळुवारपणे विचारलं, तुझं नाव काय? तो म्हणाला, स्वामी, माझं नाव आनंदक. बुद्ध हसले आणि म्हणाले, आनंदक, तू समुद्र पाहिला आहेस का? हो स्वामी, पण खूप लांबून, आनंदक म्हणाला. बुद्ध म्हणाले, समुद्रात लाटा असतात. त्या लाटा एक क्षण थांबतात का? नाही. वारा नसला तरी लाटा हलक्या स्वरूपात चालूच राहतात. समुद्राचं अस्तित्व लाटाशिवाय अपूर्ण आहे. तसंच जीवन आहे, संघर्षाशिवाय जीवन नाही. आनंदक थोडासा गोंधळला, पण भगवान, मग मी सुख कसं मिळवू? बुद्धांनी जमिनीवरून एक छोटासा दगड उचलला आणि त्याला म्हणाले, हा दगड पाण्यात टाकला तर तो खाली जाईल की तरंगेल? खाली जाईल, आनंदक म्हणाला. आणि जर आपण लाकडाचा तुकडा टाकला तर तो तरंगेल? बुद्ध शांत स्वरात म्हणाले, जीवनात संघर्ष हा पाण्यासारखा आहे. तू दगडासारखा होशील तर संघर्ष तुला खाली खेचेल, पण लाकडासारखा हलका, लवचिक, स्वीकारशील वृत्ती ठेवशील तर तू संघर्षावर तरंगशील. फरक पाण्याचा नाही, तुझ्या स्वभावाचा आहे. आनंद काहीतरी समजायला लागला, पण त्याचा चेहरा अजूनही चिंतेने भरलेला होता. बुद्ध पुढे म्हणाले, तुझा प्रत्येक संघर्ष तुला शिकवतोय. जसं लोखंड लावून लोखंड तापवून सुलाखून मजबूत होतं, तसं मनुष्यही अडचणी घडवतो. जर संघर्ष नसेल तर तुझी ताकद, तुझा धीर, तुझं ज्ञान कधीच उघडं होणार नाही. म्हणून संघर्ष टाळू नकोस, त्याला समजून घे. तेव्हा बुद्धांनी एक गोष्ट सांगितली. एकदा एक गरुडाचे पिल्लू झाडावरून खाली पडले. एका शेतकऱ्याने त्याला उचललं, त्याला कोंबड्यासोबत ठेवलं. पिल्लू मोठं झालं, पण कोंबड्याप्रमाणे जमिनीवरचं खाद्य शोधत राहिलं. एक दिवस दुसरा गरुड आकाशातून आला आणि म्हणाला, तू उडू शकतोस, आकाश तुझं आहे. पण पिल्लू म्हणालं, मी उडू शकत नाही, मी कोंबडी आहे. मग त्या गरुडाने त्याला पंख पसरायला शिकवलं. उडण्याचे प्रयत्न करताना त्याला अनेकदा पडावं लागलं. पंख दुखावले, पण शेवटी तो आकाशात झेपावला. जर त्या पिलाने संघर्ष न केला असता तर तो कधीच गरुड झालाच नसता. आनंदकाच्या डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला, भगवान, मला समजलं, संघर्ष संपवणं हा उद्देश नाही, त्यातून शिकवण हाच उद्देश आहे. आता मी पळून जाणार नाही, माझं जीवन मी स्वतः घडवीन. बुद्ध प्रेमाने म्हणाले, संघर्ष हा शत्रू नाही, तो तुझा गुरु आहे. त्याला स्वीकार, मग जीवन तुला हरवू शकणार नाही. त्या दिवसानंतर आनंदकने अडचणींना टाळणं थांबवलं. हळूहळू मेहनतीने, संयमाने त्याने स्वतःचं आयुष्य उभं केलं आणि तो स्वतः अनेकांना सांगू लागला, संघर्ष हे जीवन आहे. संघर्ष संपला तर जीवनाचं खरं सौंदर्य संपेल. तर आपण पाहिली गौतम बुद्धाची एक प्रेरणादायी आणि एक सुंदरशी कथा. तर या कथेमधून आपल्याला संघर्ष जीवनामध्ये किती महत्त्वाचा आहे हे समजले. तर व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी तुमचे योगदान राहू द्या. नमो बुद्धाय.